अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, बघा आजपासून आपला सप्ताह काळ स्वामी पुण्यतिथीचा सुरू झालेला आहे. बरेच जण गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत आणि बऱ्याच जणांना ते शक्य झालेलं नाही आहे. मासिक धर्मामुळे किंवा सूतक आहे, विटाळ आहे, कोणतीही सेवा करायला जमणार नाही आहे. त्यांच्यासाठी मी आज एक सेवा सांगणार आहे. बघा, स्वामी भक्त आहोत याचा अर्थ असा नाही की स्वामी म्हणत नाही की तू तुझ्या जीवाला त्रास करून माझी सेवा कर. किंवा बघा, बऱ्याच प्रेग्नेंट महिला पण आहेत ज्यांना हे पालन करण्याची इच्छा आहे परंतु त्यांना होणाऱ्या त्रासामुळे त्या करू शकत नाही. म्हणून मी सांगते की स्वामी असं म्हणत नाही की तू तुझ्या जीवाला त्रास करून घे किंवा तुला जर जमत नाही किंवा तू तुझे कामधंदे सोडून फक्त माझी सेवा कर, हे स्वामींना सुद्धा नाही आवडणार. पण बघा, स्वामी सेवा केल्याने आपल्या सगळ्या सांसारिक अडचणी तर मिटतातच, पण त्याचबरोबर आपण किती स्वामी सेवा करतो ना त्याहीपेक्षा जास्त स्वामींची भक्ती आपण किती करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि स्वामींची भक्ती करण्यासाठी स्वामी सेवा किती करतो हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही किती स्वामी सेवा करता याहून तुमची भक्ती ठरत नाही. तुमची भक्ती ही अंतर्मनातून असली पाहिजे. तुम्ही अंतर्मनातून स्वामींना मानलं पाहिजे. स्वामी तुमच्यासाठी सर्वस्व असले पाहिजे, तेव्हा तुमची भक्ती असते, तेव्हा तुमची भक्ती ही खरी असते. आणि एक स्वामी भक्त म्हणून आपण स्वामींनी आपल्याला जे काही शिकवलं आहे किंवा सांगण्याचा प्रयत्न केला आहे त्या सगळ्या गोष्टी आपण आचरणात आणल्या पाहिजे. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत असते की आपले कर्म चांगले ठेवून किंवा दुसऱ्यांबद्दल चांगली भावना ठेवून, एखादा स्वामी भक्त घडवून, दुःखितांना मार्ग दाखवून किंवा कोणाचंही भलं जर झालं तर त्या मागोमाग स्वामी आपलंसुद्धा भलं करणारच आहे. म्हणजे कोणाचेही भले करण्याची ताकद आपल्यामध्ये असलं पाहिजे किंवा कोणी जर दुःखी आहे ना त्यांना स्वामी सेवेचा मार्ग दाखवा, कोणत्याही गरजूला मदत करा. ह्या ज्या काही सेवा आहेत, हे जे काही कर्म आहेत ना, हे तुम्हाला कधी कुठे फळ देऊन जातील हे तुम्हाला पण समजणार नाही. आणि लक्षात घ्या, स्वामी सेवा तुम्हाला जर करता येत नसेल तर अजिबात मनाला खंत वाटून घेऊ नका. कारण की आता बरेच खरंच आणि जे ताई दादा आता पारायणाला बसलेले आहेत, कोणी गुरुचरित्र पारायण करत असेल, कोणी स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करत असेल, कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करत असेल. आता बऱ्याच सेवा मी तुमच्यासोबत शेअर केल्या, कालच्याही व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी बऱ्याच सेवा शेअर केल्या आहेत. जर तुम्हाला पारायण करायला जमत नसेल, तुम्ही कोणकोणत्या सेवा करू शकतात हे तुम्हाला मी सांगितलं आहे. पण बघा, ज्यांना काहीच करायला जमणार नाही, आता ज्या बऱ्याच जणांना सूतक पण असेल, विटाळ पण आहे, मासिक धर्म पण आहेत महिलांना, आणि प्रेग्नंट महिलासुद्धा आहेत की ज्यांना कोणतंही पारायण करायला किंवा बसून सेवा करायला त्यांना जमणारच नाही आहे. मग अशा भक्तांनी अजिबात मनाला खंत वाटून घेऊ नका. आपल्याला एक सेवा करायची आहे, ती सेवा म्हणजे नामस्मरण. बघा, नामस्मरणाचं महत्त्व मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे आणि आजही सांगते. नामस्मरणमध्ये खूप मोठी ताकद आहे. ही एकमेव अशी सेवा आहे ना, सगळ्यात श्रेष्ठ सेवा, ज्याला कुठलंही बंधन नाही आहे. तुम्ही नामस्मरण कधीही कुठेही कसंही करू शकता. जरी तुम्हाला मासिक धर्म असेल, जरी तुम्हाला सुतक असेल, विटाळ असेल किंवा तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही बसून करू शकत नाही कुठली सेवा, तर तुम्ही नामस्मरण करा. घरातले कामं करताना तुम्ही नामस्मरण करा किंवा कुठेही प्रवासात तुम्ही नामस्मरण करा, तुमच्या जॉबच्या ठिकाणी तुम्ही नामस्मरण करा किंवा रस्त्याने चालत आहात तेव्हा चालता चालता तुम्ही नामस्मरण करा. कधीही कुठेही कसंही तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण म्हणजे काय? नावाचं स्मरण करणं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण जेव्हा स्वामींचं नामस्मरण करतो ना, तेव्हा स्वामींना आपण त्यांच्या नावाने हाक मारत असतो. आणि अशा वेळेस काय होतं, आता तुम्ही तुमच्यावरूनच बघा, जर तुम्हाला कोणी तुमच्या नावाने हाक मारली तर तुम्ही आपसूक काय करणार, त्या व्यक्तीकडे वळून बघणार की कोणी मला हाक मारली. तसंच आहे, जेव्हा आपण स्वामींना हाक मारतो त्यांच्या नावाने, सतत त्यांचं नामजप करतो ना, तेव्हा स्वामींचं लक्ष आपल्याकडे जातं की कोणता भक्त मला हाक मारत आहे. म्हणजे स्वामीसुद्धा बघतात, आपल्या भक्तांकडे स्वामीचं लक्ष जातंच. आणि लक्षात घ्या, नामस्मरणा इतकी सगळ्यात श्रेष्ठ सेवा कोणती नाही आहे. आणि असं अजिबात नाही की तुम्ही सेवा करू शकत नाही, फक्त तुमच्याकडे नामस्मरणच घडत आहे म्हणजे, आणि बाकीचे सेवा भरपूर सेवा करतात पण तुम्ही सेवा करू शकत नाही काही कारणामुळे, आणि बाकीचे भरपूर सेवा करत आहेत म्हणजे ते खूप श्रेष्ठ आहेत तुमच्यापेक्षा, असं होत नाही. स्वामींनी सगळ्या भक्तांना समान ठेवलेलं आहे. जरी तुम्ही नामस्मरण करू शकत नाही पण तुमच्या मनातली भक्ती स्वामी बघतात, तुमचा विश्वास किती आहे स्वामींवर हे स्वामी बघतात आणि स्वामी त्यावरच तुम्हाला फळ देत असतात. जरी तुम्ही कितीही सेवा केली ना तासन तास बसून, तरीसुद्धा स्वामी बघतात की याच्या मनात माझ्याबद्दल किती भक्ती आहे, हा माझ्यावर किती विश्वास ठेवतो, हे स्वामी बघतात आणि त्यावर तुम्हाला फळ देत असतात. नाही तर बघा, काही काही जणांचं असं होतं ना की खूप सेवा करत आहात पण मनात जर भक्ती नसेल, विश्वास डगमगतो आहे, तर अशा वेळेस तुमच्या सेवेचं फळ पण तुम्हाला पाहिजे तेवढं मिळणार नाही. म्हणून पूर्ण विश्वास ठेवून कुठलीही सेवा करायची असते. एक वेळेस त्या सेवेचा एक नियम जर पाळला नाही ना तर काहीच बिघडणार नाही. स्वामींना नियमांपेक्षा जास्त तुमची भक्ती किती आहे, तुमचा विश्वास किती आहे तुमच्या सेवेवर, स्वामींवर, ते स्वामी बघतात. म्हणून नियम पाळण्यापेक्षा आपले कर्म चांगले ठेवून मनापासून आपल्याला सेवा करायची असते. आता ज्यांना कुठलीही सेवा करायला जमणार नाही, कुठलंही पारायण करायला जमणार नाही, कोणतंही अनुष्ठान करायला जमणार नाही, त्यांनी फक्त आणि फक्त नामस्मरण करायचं आहे. याचं मी एक उदाहरण तुम्हाला सांगते. माझ्याच घरातलं, म्हणजे माझ्या मिस्टर कुठलीच सेवा करत नाहीत, पण फक्त नामस्मरण करतात. आणि खरंच तुम्हाला सांगते, स्वामी पदोपदी त्यांच्यासोबत असतात. त्यांना रोजचे छोटे मोठे काही ना काही अनुभव स्वामी देतात. आणि खरंच तुम्हाला सांगते, त्यांनी आतापर्यंत कुठलंही पारायण केलेलं नाही, कुठलीही बसून सेवा केली नाही, पण ते फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करतात. आणि त्यांची भक्ती स्वामींवर भरपूर आहे, अपार त्यांची श्रद्धा आहे स्वामींवर, एवढी भक्ती ते करतात. काही प्रॉब्लेम समोर आला की स्वामी आहेत ना, त्यांना सगळ्यात आधी स्वामींची आठवण येते की कोणतंही संकट आलं तर स्वामी आहेत ना. म्हणजे ही असते आपली भक्ती आणि या भक्तीवर स्वामी आपल्यासोबत असतात, स्वामी आपल्याला फळ देत असतात. आणि खरंच लक्षात घ्या, जो स्वामींचं सतत नामजप करतो स्वामी त्याला आयुष्यभर जपत असतात. म्हणून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून स्वामींचं तुम्ही नामस्मरण करून बघा. बघा, याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही कधीही सेवा करू नका. तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सेवा करा. पण बघा, याचा अर्थ असाही नाही की स्वामींना फक्त सेवा केली तरच आपण स्वामींचे सगळ्यात श्रेष्ठ भक्त, असं होत नाही. तुम्हाला खरंच वेळ नाही ना. आता बघा, बऱ्याच पुरुष मंडळींना असं होतं की त्यांना त्यांच्या कामामुळे सेवा करायला, बसून सेवा करायला वेळ मिळत नाही, पारायण करायला वेळ मिळत नाही. आपण महिला करू शकतो, पण बरेच पुरुष असे असतात की त्यांना वेळ मिळत नाही. बऱ्याच महिलासुद्धा कामाला जातात, मला माहीत आहे. मग अशांनी काय करायचं, त्यांनी फक्त नामस्मरण करायचं. मनात पूर्ण भक्ती, पूर्ण श्रद्धा ठेवून नामस्मरण करा. मी तुम्हाला सांगते, तुम्हाला स्वामी कधीही कशाची कमी पडू देणार नाही. स्वामी सदैव तुमच्यासोबत असतील. माझ्या मिस्टरांचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं की ते कोणतीही सेवा करत नाही, त्यांना कोणतंही पारायण करायला जमत नाही, त्यांना कुठलीही सेवा माहीत नाही, पण ते फक्त नामस्मरण करतात आणि स्वामींवर त्यांचा पूर्ण विश्वास आहे, पूर्ण विश्वास. जे काही करतील ना ते स्वामी माझ्या चांगल्यासाठीच करतील, हा त्यांचा पूर्ण विश्वास स्वामींवर आहे. आणि खरंच स्वामी त्यांच्या पदोपदी सोबत असतात, हे अनुभव मला सुद्धा आलेले आहेत. बघा भक्तांनो, मी एक दिवस तुम्हाला सगळे अनुभव शेअर करेल. मी स्वामी सेवेत कशी आले, किंवा स्वामींनी, आणि खरंच स्वामींची ती योजना होती की स्वामींनी मला त्यांच्या सेवेमध्ये आणलं. कसं आणलं म्हणजे मी आधी स्वामी भक्तीत नव्हते तरीसुद्धा माझ्या घरी स्वामींचा फोटो आला होता आणि त्यानंतर मी स्वामी सेवेत आलेले होते. मी स्वामी सेवेत कशी आले, स्वामींनी मला कोणते अनुभव दिलेले आहेत, कशी प्रचिती दिली आहे, हे सगळे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करेल, लवकरच करेल आणि तो योग लवकरच येईल स्वामींच्या कृपेने. मी तुमच्यापर्यंत या ज्या काही सेवा पोहोचवते, हे काम मी कसं सुरू केलं, त्यासाठी मला स्वामींनी कोणते संकेत दिले आणि स्वामींच्या संकेतानुसारच मी हे काम सुरू केलेलं आहे. यात माझ्या मनाचं काही नाही आहे. स्वामींनी मला काही संकेत दिले आणि खरंच मी विचारलं होतं स्वामींना आणि त्यानुसार मला स्वामींनी संकेत पण दिले आणि त्यामुळे मी हे काम सुरू केलं आणि ते पण सगळे अनुभव मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. खरंच तुम्हाला कुठलीही सेवा करायला जमत नाही ना, तुम्हाला वेळ नाही ना, तुम्हाला पारायण करायला जमत नाही, कोणतंही अनुष्ठान करायला तुम्हाला जमत नाही, तुम्ही फक्त आणि फक्त नामस्मरण करा, पूर्णपणे मनापासून श्रद्धेने करा. फक्त ही सेवा जी काय आहे ती फक्त स्वामींसाठी आहे. मी जे काय नामजप करतो ते फक्त आणि फक्त माझ्या गुरूंसाठी, माझ्या स्वामी आईसाठी आहे असं ठरवायचं आणि अखंड नामस्मरण 7 दिवस करून बघा. इतके अनुभव तुम्हाला येतील ना या 7 दिवसामध्ये स्वामींचे की तुम्ही स्वतः म्हणजे तुमचा विश्वास अजून वाढेल स्वामींवरचा आणि तुमचं जे काही स्वामी तुमच्या पदोपदी सोबत असतील त्यात काही शंका नाही, पण तुमच्या आयुष्याचं पण सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि इथून पुढे पण तुम्ही सतत स्वामींचं नाम जप करत राहाल ही गॅरंटी मी तुम्हाला देते. कारण की या 7 दिवसात तुम्हाला एवढे अनुभव येतील स्वामींचे की त्यानंतरही तुम्ही ठरवाल की नाही, आता मला माझं नामस्मरण कंटिन्यू ठेवायचं आहे. तुम्ही फक्त ही सेवा करून बघा, कोणतीही सेवा करायला जमत नसेल तर, आणि मग तुम्ही बघा की स्वामी कसे आपल्याला साथ देतात. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.